हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलतील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा मी नव्याने सुरुवात करते. तर आम्ही चाललेलो अन्वीच्या ॲन्युअल फंक्शनला. जे स्कूलचं ॲन्युअल फंक्शन होतं ते बाहेर ठेवलं होतं भोसरीमध्ये. भोसरीचं जे नाट्यगृह आहे अंकुशराव लांडगे नाट्यगृह, तिथे ठेवलेलं होतं. तर तिकडे आम्ही गेलो होतो. राहायला तसं आम्ही चऱ्होलीमध्ये आहे, पण ते काय जो ॲन्युअल फंक्शन होता तो तिकडे होता, जो इव्हेंट ठेवला होता तो तिकडे होता. तर इथे त्यांचा डान्स चालू होता. सॉन्ग न लावण्याचं कारण म्हणजे सॉन्ग जर लावलं असतं, ते सॉन्ग ऐकायला आलं असतं तर कॉपीराईट क्लेम पडलं असतं. त्याच्यामुळे मी तो जे गाणं होतं त्यांचं तो आवाज येत नव्हता. त्याचं कारण तेच की कॉपीराईट क्लेम पडेल म्हणून मी ते लावलं नव्हतं, आवाज येत नव्हता. त्याच्यानंतर हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी मी रेडी झालेले होते आणि शेजारच्या ताईंनी मला आवाज दिला होता, म्हणजेच बोलवलं होतं आणि त्यासाठी मला जायचं होतं, म्हणून मी पटकीने 10 मिनटात अशी मी रेडी झाले होते. तुम्हाला एक लुक दाखवते मी. अशी मी साडी घातली होती आणि मी अशी दिसत होते. तर कशी वाटली माझी साडी आणि मी कशी दिसत होते नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. तर घरामधला पसारा थोडा इग्नोर करा, कारण की ते सगळीकडे चालूच असतं. त्याच्यानंतर ते जाऊन आल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा पण हा व्हिडिओ आहे. तर ॲमेझॉनवरनं त्यांचं बॅक रोलर आणि हँड ग्लोव्ज ते मागवले होते आणि ते नुकतेच आले होते. आणि शेजारची माझी जी मैत्रीण आहे ती पण नुकतीच आलेली होती, पण तिचा मुलगा आणि अन्वी म्हणजे माझी मुलगी, ह्या दोघी हे दोघं पण मध्ये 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 करत होते. काय करा, बोल्ड फिट कंपनीचं हँड ग्लोव्ज होते आणि हा बॅक रोलर होता जो बोल्ड फिट कंपनीचाच होता. म्हणजे छान, मला वाटलं की चांगलं असेल आणि ॲमेझॉनला जेव्हा पाहिलं ना त्यावेळेस त्याचा जो रेट होता तो पण 5 स्टार होता. त्याच्यामुळं आपण कधी पण ना रिव्ह्यू किंवा रेटिंग बघूनच आपल्याला आपले प्रोडक्ट हे आपल्याला घ्यायचे असतात. तर मी ते पाहिलं आणि खरंच मला खूप छान वाटलं. त्याच्यानंतर दुपारी जेव्हा ते आले, त्यांनी फ्रेशनअप झाले, कपडे चेंज केले, तर त्यांना मी म्हटलं एकदा करून बघा बरं. तर त्यांनी ते करून पण पाहिलं मिस्टरांनी आणि छान वाटलं त्यांना पण असं. तर त्याच्यानंतर मी घेतली बाल्कनी आपली क्लीन करायला, म्हणजेच माझ्या झाडांना अंघोळ घालायला, कारण की मी गेले होते बाहेर आणि 2-3 दिवस म्हणजे खूप रोडला काम चालू आहे, तर खूप धूळ झालेली झाडांवर, खूप म्हणजे खूप धूळ चढलेली पण होती. तर त्याच्यानंतर मी म्हटलं की झाडांना अंघोळ पण घालायची, खत पण टाकलं होतं आणि पाणी पण घालायचं होतं. तसं ह्या झाडांना पाणी भरपूर लागतं, त्याच्यामुळे.
हे आपले आउटडोअर प्लांट आहेत, म्हणजेच आपले बाहेर या झाडांना खूप पाणी लागतं, ऊन लागतं, त्याच्यामुळे या झाडांना अंघोळच घालून घेतली. का तर ह्या झाडांना अंघोळ घातल्यामुळे झाडं पण आपली खूप स्वच्छ झाली आणि त्यांना पाणीही मिळालं. तर त्याच्यानंतर सर्व हे क्लीन करणं माझं चालू होतं, कारण मला फरशी जी गॅलरीची जी फरशी आहे ती पण खूप खराब होती, कारण ओपन गॅलरी आहे आणि रोज आपण किती जरी पुसलं त्या 2-3 दिवस, 2 दिवस तरी माझ्याकडनं गॅलरी पुसून झाली नव्हती. ॲक्च्युली मी पुसून घेतच नाही, झाडून घेते आणि डायरेक्ट धुवून घेते, पण 2 दिवसात माझ्याकडनं पुसून वगैरे काही झालं नव्हतं, तर खूप खराब झाली होती गॅलरी. त्याच्यामुळे पटपट आवरून घ्यायचं होतं, पण झाडांना खत पण टाकायचं होतं आणि मला गॅलरी पण धुवून काढायची होती. ऑलरेडी माझे कपडे पण धुवून झाली होती, पण कपडे धुवून झाली आणि मला माझी कामं पण करायची होती. ह्या झाडांना पण पाणी घालायचं होतं, गॅलरी पण स्वच्छ धुवून घ्यायची होती, घासून घ्यायची होती. कारण त्याचं कारण असं की आपल्या एकदा म्हणजे आम्ही राहायला यायच्या अगोदरच त्या फरशीवर ऑलरेडी डाग पडलेला होता आणि तो एवढा विचित्र दिसतो ना की असं वाटतं बापरे, म्हणजे कशाने झाले काय माहीत नाही. आता त्याच्यावर काहीतरी ॲसिड टाईप असतं ना, ते आणून टाकलं तर तो डाग निघाला तर ठीक आहे, नाहीतर मग सोडून द्या. तर म्हणजे थोडं असं वेगळं वाटत होतं, मग म्हटलं चला. आणि जे गुलाबाचं झाड आहे, अन्वीने त्यात काय झालं, अन्वीने त्यात कॅमेरा जो आहे तो कॅमेरा अन्वीने फिरवला आणि समोरची जी सोसायटीमधली समोरची जी विंग आहे ती दिसली तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही माती आणि हा पसारा. अन्वीने चप्पल वगैरे तिथंच काढलेली, छोटी बादली तिथंच होती आणि स्प्रे आहे तो त्याचं टोपण एकीकडे, बॉटल एकीकडे. त्याच्यानंतर तो सगळा पसारा एका साईडला पहिल्यांदा काढून घेतलं आणि पहिल्यांदा जी ग्लासची जी डोर आहे माझी ती पहिल्यांदा मी पुसून घेण्याचं काम चालू केलं, कारण की अशा कामांमध्येच आपलं ते काम होतं, नाहीतर अशी कामं आपली उरकत नाही, होत नाही. आणि ती पहिल्यांदा काम करून घेतलं मी. आणि ग्लास आपण म्हणतो ओपन ग्लास, जेव्हाही बाहेरून पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कंटिन्यू पाणी पडून पडून हे लोखंडी असतं, त्याच्यामुळे हे गंज चढतो याला. पण आपण जर वेळोवेळी असं पुसून वगैरे काढलं ना तर गंज वगैरे काही चढत नाही. नॉर्मल ओला कपडा होता आणि त्याच्यानंतर सुक्या कपड्याने पण लगेच मी पुसून घेतलं, त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही. त्याच्यानंतर आपली जी बाल्कनीची जी ग्रिल असते ना, तर ती ग्रिल पण मी पहिल्यांदा पुसून घेतली, कारण खूप धुरळा दिवसभरात आपण आपल्या ह्या रोडमुळे आपल्या घरामध्ये जर एवढी धूळ होत असेल धूळ फफुटा सारखं काही ना काही म्हणजे दरवाजातून खिडक्यांमधून येत असते. तर बाहेर ओपनमध्ये किती धूळ येत असेल, आपण तरी कंटिन्यू आपले दरवाजे वगैरे लावलेले असतात तरी पण धूळ येतच असते. तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की बाहेरच्या ह्याच्यामध्ये बाहेर ओपन गॅलरीमध्ये किती धूळ येत असेल. समोर रोड आहे आणि त्यात रोडचं काम चालू आहे, जो चार पदरी रोड करायचा चाललेला आहे, म्हणजेच मोठा रोड करायचं चालू काम, रोडचं काम चालू आहे. तर त्याच्यामुळे तर खूपच म्हणजे खूपच. त्याच्यानंतर मग मी त्यामुळे मला अशी गॅलरी धुवून घ्यावी लागते. त्याच्यानंतर माझे कपडे तर ऑलरेडी धुवून झालेली आहेत, पण ही गॅलरी वगैरे धुतल्याशिवाय मी काही कपडे वाळू घालणार नव्हते, कारण की जोपर्यंत हे कामं होत नाहीत ना तोपर्यंत ते बाकीचं पुसून वगैरे झाल्यानंतरच म्हटलं कपडे वगैरे नाही का वाळून वगैरे वाळू घालून घ्यावीत आणि नंतर मग बाकीची कामं आवरावीत. मग परत नंतर गॅलरी वगैरे स्वच्छ क्लीन वगैरे करून घेतली आणि खरंच खूप छान वाटत होतं गॅलरी स्वच्छ अशी बघायला, मन एकदम प्रसन्न होतं. घरामध्ये स्वच्छता असेल ना तर खूप पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला, खूप म्हणजे खूप छान. त्याच्यानंतर व्यवस्थित सगळं घासून घेतलं, पाणी टाकलं आणि वायपरने सगळं पाणी एका साईडला काढून घेतलं. त्याच्यानंतर पण नंतर परत मी एका ओल्या कापडाने पुसून पण घेतलं नंतर, कारण की कसं असतं, अन्वी अचानक येते बाहेरून, गॅलरीमध्ये पण जाते आणि कधी कधी घसरली ओलं असेल तर, त्याच्यामुळे ते पुसून पण मला घ्यावं लागतं. तर तो व्हिडिओ ॲक्च्युली मी काढला आहे की नाही मला आठवत नाही आहे, पण ॲक्च्युली मी पुसून वगैरे घेतलं होतं. तर त्याच्यानंतर हे बघा, बाल्टीमध्ये कपडे ऑलरेडी धुवून ठेवलेली आहेत आणि ही गॅलरी धुतल्यानंतर किती छान वाटते बघा, स्वच्छ सुंदर. हा जो डाग आहे तो निघतच नाही आहे, कशाचा डाग आहे काय माहीत नाही आहे, पण निघत नाही आहे. पण तुम्ही बघू शकता गॅलरी किती स्वच्छ दिसतीये. गॅलरी मोठी आहे पण आयताकृती लांब आहे आणि रुंदीला कमी आहे. ती चौकोनी गॅलरी असती तर खूप छान वाटलं असतं. त्याच्यानंतर मी इथं कपडे वाळून घेतली. कपडे काय माझी एवढी जास्त नव्हती, कारण की कपडे ऑलरेडी आदल्या दिवशी मी जास्त धुवून घेतली होती आणि जी कपडे होती ती सकाळी माझी धुवून झालेली होती आणि वाळवून पण झाली होती. आणि हे काम जे चाललं होतं ते माझं 4-4:30 नंतरचं काम होतं, गॅलरी वगैरे धुवून घेण्याचं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर ही घरामध्ये जे इंडोर प्लांट लावलेले आहेत तर ती झाडे आहेत. तर हा छोटासा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही ते. धन्यवाद.